नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
कायम नगर अध्यक्ष यांचे दोन माजी आमदारांना ओपन चॅलेंज. राहुल मोटे आणि सुजित सिंग ठाकूर यांना दोन्ही माजी आमदार ठाकूर व मोटे यांना सांगायचं आहे, कोणाला तरी उमेदवारी देऊन पाडण्यापेक्षा स्वतः उमेदवारी घेऊन उभे राहावे असे खुले आवाहन केले आहे. कोणीही उमेदवारी घेऊन विरोधात लढावे हे आपले ओपन चॅलेंज आहे. पहा काय म्हणालेत कायम नगर अध्यक्ष जाकीरभाई सौदागर.
साहेब, एक बोलायचं आहे, मी चार निवडणूक राष्ट्रवादी करून लढलो, पण कधी त्या नेत्यांनी काळजी घेतली नाही की आपल्याला Paranda नगरपालिकेची निवडणूक लढायची आहे आणि काय करावं लागेल. का का काळजी घेतली नाही? ती स्वतःच मॅनेज होते. ती म्हणायचे की माझ्या विरोधात फायटर उमेदवार नसावा पाहिजे, का तर मी संपत. म्हणून काय व्यक्तीला ती नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, त्यांना सहकार्य करायचं. आणि निवडणूक लागली नगरपालिकेची, पंधरा हजार पंचवीस हजार याच्या पुढे आम्हाला रुपया बी दिलेला नाही साहेब. तुम्ही बोला, पंधरा हजार आणि पंचवीस हजार रुपयामध्ये कशी निवडणूक होईल? का यांचं ठरलेलं होतं, एकतर पैसे बी द्यायचं नाही आणि सहकार्य बी करायचं नाही. आपोआप विरोधकाची नगरपालिका यायची. नाहीतर ह्यांना पहिल्यापासून, ज्या काळापासून मी राजकारणात आलो, दोन हजारला दोन हजार एक ला पहिल्यांदा आलो, पण दोन हजार एक च्या नंतर जी बी निवडणूक झाली सगळे मॅनेजमेंट, नेताच मॅनेज तर आम्ही काय करणार? आज अशी परिस्थिती आहे, नेता आभार येतोय. दोन माजी आमदार आणि तीन माजी आमदाराची मुलं, जसं आरक्षण पडलं तसं रोज बैठक घेतात. कुठला माणूस टाकायचा आणि बिरीज टाकतात. हिशोब केलं हे गणित चुकत, हिशोब केलं हे गणित चुकतंय. मला एक बोलायचंय, ते गणित चुकायचं फक्त एकच कारण आहे की तुम्ही आहेत, तुम्ही तुम्ही आहेत म्हणून ते गणित चुकतंय. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, मी एवढं मोठं नाही, फक्त माझ्या मागा Paranda ची जनता, प्रत्येक समाजाचा माणूस मला माझ्या पाठीशी आहे. एकही जात अशी नाही की Paranda शहरातली ती की माझ्या पाठीशी नाही. ही कारणामुळे यांचं गणित चुकतं. मला दुसरा बोलायचं आहे साहेब, की आता असे स्टेपवर आले आमचे जुने नेते, दोन जागा दिली तरी चालेल म्हणले मला.
अहो, ज्या Paranda शहरामध्ये सबळावर सगळी नगरपालिका चालत होती, आता म्हणतात दोन जागा दिली तरी चालल आणि जाकीर सौदागरला पाडावं लागल. मला एक बोलायचं आहे त्या माझ्या आमदाराला, अरे तुम्ही दुसऱ्याला टाकून पाडण्यापेक्षा दोन्ही आमदारा माझ्या आमदारपेक्षा कुणी उभं राहून मला पाडून दाखवा, माझा ओपन चॅलेंज आहे. तुम्ही काय पाडता मला? काय पाडता तुम्ही? तुम्ही उभं राहा ना. एक माझे आमदार प्रॉपर्टी यादीत नाव आहे, त्यांनी उभं राहावं. काय पाड पाडू शकत नाही. आणि माझी माग इतकी मोठी ताकद Paranda ची जनता बी म्हणती, सावंत साहेब आहे म्हणतात त्यांच्या मागे, सावंत साहेब आहेत त्यांच्या मागे, ही ऐकत नसतो. आणि त्याच्यानंतर फार का सावंत साहेब जाकीर सौदागर आहे. मला एक बोलायचंय मित्रांनो आणि कार्यकर्त्यांनो, हे आपला काही करू शकत नाही. आणि साहेबाला मी शब्द दिलेला आहे, वीस नगरसेवक आणि एकवीसवा नगराध्यक्ष टोटल आणल्याशिवाय राहणार नाही. एवढा बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.